भारत ही एक कल्पना आहे आणि संस्कृत भाषा ही त्याची मुख्य अभिव्यक्ती आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी इथे केलं. बनारस हिंदू विद्यापीठाच्या स्वतंत्रता सभागृहात आयोजित पारितोषिक वितरण समारंभात पंतप्रधान उपस्थितांना संबोधित करत होते. भारत हा विविधतेनं नटलेला देश असून संस्कृत भाषा त्याची उत्पत्ती आहे, असं ते म्हणाले. भारताच्या ऐतिहासिक प्रवासाचा संस्कृत हा मुख्य अध्याय असल्याचं ते म्हणाले. काशी सर्व विद्यांची राजधानी आहे आणि हे केवळ धार्मिक स्थान नसून भारताच्या शाश्वत चेतनेचं जागृत केंद्र आहे, असे ते म्हणाले.
भारत की शाश्वत चेतना का जागृत केंद्र है. आज काशी को विरासत और विकास के एक मॉडल के रूप में देखा जा रहा है. परंपराओं और अध्यात्म के इर्द गिर्द किस तरह आधुनिकता का विस्तार होता है, आज दुनिया ये देख रही है. अगले पांच वर्षों में देश इसी आत्मविश्वास से विकास को नई रफ्तार देगा. देश सफलताओं के नए प्रतिमान गढ़ेगा.
भारतानं जितके नवे विचार दिले, नवं विज्ञान दिलं, त्याचा संबंध कोणत्या ना कोणत्या सांस्कृतिक केंद्राशी आहे, असं ते म्हणाले. ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्माच्या उत्थानात ज्या भाषांचं सर्वात मोठं योगदान राहिलं आहे, त्यामध्ये संस्कृत भाषा सर्वात प्रमुख आहे, असं ते म्हणाले. या कार्यक्रमात त्यांनी काशीचे खासदार ज्ञान स्पर्धा, छायाचित्रण स्पर्धा आणि संस्कृत स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकं दिली. त्यांनी वाराणसीच्या संस्कृत अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं, गणवेश संच, संगीत वाद्य आणि गुणवत्ता शिष्यवृत्तींचं वितरणही केलं. तसंच काशी खासदार छायाचित्र प्रदर्शनाला देखील भेट दिली.